Crime D C P Ashwini Patil Patil madam व सर्व वरिष्ठ अधिकारी व सर्व मान्यवर. सर, यावर्षी आम्ही पंधराशे पैगंबर जयंती साजरी करत आहोत. येणारा पाच सप्टेंबरला बारा रबीउल अव्वल आहे. तर आम्ही आमच्या हिशोबाने गल्लीत, मस्जिदीत, घरात व मिठाई खाऊ वापर तर करणारच आहे. दुसरा विषय असा आहे की आम्ही जे जे आमच्या संपर्कातले जे उत्सव साजरे करतात त्यांना आम्ही विनंती केली आहे की आपण डॉल्बी लावायची, डॉल्बी तर कोण लावतच नाही. जरी कोण लावले तर कोणी डान्स गाणं असं काही करणार नाहीये. मोहम्मद पैगंबर साहेबाबद्दल प्रवचन व कवाली व असे असणार आहे. आणि आज आपल्या समोर बोलण्याचा उद्देश एवढाच आहे साहेब, येणाऱ्या पाच सप्टेंबर पैगंबर, सहा सप्टेंबर गणेश विसर्जन आहे, विसर्जन आहे. मग विसर्जनचा हा हे विसर्जन दुसऱ्या दिवशी सात तारखेपर्यंत चालतो. आणि आमच्या काही मंडळाची माझी स्वतःही अडचण आहे की मलाही सध्या लाइटिंग वगैरे मिळत नाहीये सात तारखेला, कारण विसर्जनचं दुसऱ्या तारखे सात वाजता सात तारखेपर्यंत चालतंय, सात सप्टेंबर पर्यंत. मग काही मंडळाला स्टेज लाइटिंग मोहल्ला सजावटसाठी अडचण येत आहे आणि काही आम्ही ऍडजस्टमेंट करायला गेले की डबल रेटमध्ये ते सांगायले, तर सात ऐवजी आठ झाला तर अगदीच उत्तम आहे. एक दिवस आपल्या पोलीस बांधवांना पण रेस्ट मिळेल आणि बंदोबस्तसाठी ऊर्जा मिळेल. आणि त्या दिवशी आमचा सोमवारचा दिवस आहे, ज्या दिवशी आमच्या मोहम्मद पैगंबर साहेबांनी जन्म घेतलेला आहे, त्या दिवशी आम्ही साजरा करावा आमची सर्व समाज बांधवांची सर्वांची इच्छा आहे. आणि दुसरं म्हणजे या उत्सवामध्ये आमचे गणेश मंडळाचे अधिकारी व हिंदू बांधव आमच्या सोबत धीरेने भाग घेणार या वर्षी, आणि त्यांना एक दिवस विसर्जन करून रेस्ट मिळेल, तेही समाज बांधव आमच्या सोबत जुलूसमध्ये असणार आहे. तर मी सर्व कमिटीच्या आणि अधिकाऱ्यांना विनंती करतो की आमचं कुठं तर भावनाचा विचार करून एक चांगला निर्णय घ्यावा. आणि सोमवारी मुंबईत तर सोमवारी डिक्लेअर झालाय, पुणा आणि बाकीचे उस्मानाबाद, आपल्या अक्कलकोट, इकड पंढरपूर हे सगळे आठ तारखेचे जाते. तर सोलापुरात असं होतं ना होता एकच दिवस केलं तर बरे होईल. मी सर्वांना विनंती करतो.